नमस्कार, स्वागत आहे आपला आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, माझी आई आजारी आहे. तिकडे आज गेले होते सकाळी सकाळी 10 वाजता गेले होते मी काहीतरी, आणि स्टँडला गेले, बसच नाही भेटली. म्हणजे थोड्या वेळासाठीच बस चुकली बरं का. त्यानंतर दुसरी लागली बस तेवढ्यातच. घरी जाईपर्यंत आम्हाला 12 साडेबारा वाजले. तिथे घरी गेले, 5 मिनटं पण बसले नाही बरं का. तिला नारळ पाणी दिलं, नारळ घेऊन गेले होते, 4 नारळ नेले होते. तुमच्याकडं कसे नारळ आहेत सांगा. काही लोकं म्हणतात कोकणात नारळ स्वस्त आहे, तर 60 रुपये एक नारळ होता तिथे. मी तिथे घेतले होलसेलमध्ये, म्हणून 60 रुपयाला एक भेटला, नाही तर 70 रुपयाला एक नारळ पाणी आहे बरं का. ते 60 रुपयाला एक नारळ पाणी असे 4 नारळ घेतले मी. आणि तिथून परत रिक्षा केली आणि परत स्टँडला गेले. स्टँडवर मग परत दुसरी बस पकडली, घरी आले. ते तिला एक नारळ पाणी दिलं आणि कुंड्या घेऊन गेली होती छोट्या छोट्या. बघा इथे वरती ठेवले मी कुंडी, तुम्हाला दिसत नाही दिसणार आता वाटतं. तिथे ठेवले बघा वरती एक कुंडी दिसते बघा छोटीशी लाल अशी. तर 2 कुंड्या घेऊन गेले. एका कुंडीत मनी प्लेअरचं झाड लावलं, दुसऱ्या कुंडीत एक दुसरा झाड लावला छोटा, म्हणजे शोच्या फुलांचं. तिथून मग भांडी एका मांडणीची भांडी घासून दिली तिला, कारण की गेल्या महिन्या आठवड्यात काहीतरी बहिणीने घर झाडून दिलं होतं, माळा वगैरे, आणि घर झाडून दिलं तिनं. आईने एका मांडणीची भांडी घासला होती, मग एका मांडणीची भांडी मी जाऊन घासली. आणि मग तिला अजून त्रास, म्हणजे ती झोपलीच होती, तिला त्रास झाला मग जास्त. मग म्हटलं थांब मी भावाला फोन करते. मग सुपरवायझरला कॉल केला, भावाला बोलावून घेतलं आणि तिला रिक्षा करून मग दवाखान्यात घेऊन गेलो. तिथं ब्लड वगैरे टेस्ट केलं, लघवी रक्त टेस्ट केलेलं. तिथून मग त्यांनी मी इथं आले, स्टॉपला आले. तिथून तिथं आई, बहीण, भाऊ ते तिकडे गेले दवाखान्यात परत, कारण की मला लय उशीर होणार. मी तिकडं त्यांच्या तिकडं घरी परत कुठं जाऊ ना रिटर्न, परत मला इकडे यावं लागणार. मग ती गेले तिथे सलाईन वगैरे लावली वाटतं, सलाईनमधून इंजेक्शन सोडले. आणि मग आईला बहीण घेऊन गेली तिच्या घरी, आईला आणि भावाला. तिला म्हणत होती चल म्हणून इकडे, तर नाही, त्यांना इकडून इकडे लांब पडतं ना. तिथे कसं ते बहीण गावातच आहे, तिथल्या इथे जरा घराकडे लक्ष राहतो, जवळच्या जवळ जातात. आणि तसंही 2 दिवसांनी येणारच आहेत, 17 तारखेला येणारच आहे ती सकाळी, कारण की पिलूचा बड्डे आहे त्यासाठी येणारच. आणि पिलूचा बड्डे काय आपण एवढा मोठ्या धूमधडाक्यात करणार नाही. गेल्या वर्षी खूप मोठा बड्डे केला पिलूचा, कारण की पहिला बड्डे पिलूचा झाला नाही व्यवस्थित. पिलूचं असं काहीच झालं नाही बघा व्यवस्थित, माहिती आहे का, कोणताच कार्यक्रम चांगले पिलूचे झाले नाही. तर म्हणून मी गेल्या वर्षी म्हटलं चला पिलूचा बड्डे करूयाच चांगला, म्हणून खूप छान मोठा बड्डे असा पिलूचा केला. पण ह्या वर्षी नाही केला. आता ह्या वर्षी काय एवढा मोठा बड्डे होऊ शकत नाही, कारण की तेवढं माझ्याकडे बजेट नाही आहे. मी खरं ते सांगते, मी मोठेपणा करत नाही, ज्या गोष्टी आहेत त्या आहेत बरं का.
खोटं बोलून काय आपल्याला लोकं देणार नाही आहेत, बरोबर की नाही? तर त्या आहेत गोष्टी सांगते मी तुम्हाला. साध्या पद्धतीनेच करणार आहे. कपडे तिला घेतलेच आहेत, तर मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन. सँडल पण तिला घेतलेत. सँडलचे एक ना दोन जोड घेतला तिने. एक ते मोजेसारखे असतात ना ते घेतला ना, एक सँडल घेतला आणि ह्याने एक सँडलची जोड. मी तर बघा माझी चप्पल ना एवढी फाटली आहे, तुम्हाला सांगते, अक्षरशः तुम्हाला खोटं वाटेल. ऐक, पूर्ण चप्पल माझी अशी गेली आहे बघा. हे बघा, हे बघा बोटं येतात. हे बघा, इथून बोट घातला ना इकडून बोटं बाहेर येतात, बघू शकता. हे बघा, ही अशी सगळी साईडने गेली, इकडून पण तेच गेले बघा. सगळी म्हणजे अशी साईडने हे झालेत, चप्पल तुटलेली आहे माझी, तरी पण मी घेत नाही. हे बघा, ही पिलूने सँडल घेतलं पिलूला. कसे आहेत सांगा कमेंट्समध्ये. तर कपडे उद्या दाखवेन व्हिडिओमध्ये. हे संभवने घेतला सँडल बरं का. दुसरं एक सँडलचं जोड आता नंतर दाखवेन. मुलं झोपलेत तिथं, तिथे आहे. आणि मी एवढी चप्पल फाटली आहे माझी, माहिती आहे का, चप्पल पूर्ण फाटली आहे तरी मी काय घेतली नाही. पूर्ण एकच बूट तुम्ही मला एकच दाखवलं आहे बूट. माझ्या हातात एका हातात मोबाईल आहे, दोन्ही बूट गेलेत, फाटलेत, तरी पण घालते मी. माझं असं आहे बघा, मी फाटकं तुटकं घालेन पण माझ्या मुलांना चांगलं ठेवायचं. हा व्हिडिओ जरा थोडंसं लाँग होईल, चांगलं ठेवायचं बरं का. आपण ज्या मुलांना जन्म घालतो, जन्माला हे घालतो, त्या मुलांना कसंही ठेवायचं, वाऱ्यावर सोडायचं किंवा असंच कुठंतरी ढकलून द्यायचं. तो उपाशी आहे, तो जेवला, तो मूल जेवला का नाही, कसं आहे कसं नाही, हे बघायचं कर्तव्य आपलं असतं की त्या मुलांनी कसंही जावं राहू दे, पण आपण एन्जॉय करायचं, आपण मस्तपैकी इस्त्रीचे कपडे घालून फिरायचं, आपण मस्तपैकी एवढं महागातलं सगळं वापरायचं. पण ज्या मुलाला आपण असं वाऱ्यावर सोडलं आहे, आपण ज्या मुलाला जन्म दिला त्या मुलाला वाऱ्यावर सोडायचं का? ते नाही मला जमत बघा. मी स्वतःची हौस नाही करणार, पण माझ्या मुलांना टाकाटकमध्ये ठेवते बरं का. मोठेपणा असं नाही बरं का. पण कधी पण बघा माझी मुलं व्हिडिओमध्ये वगैरे अशी एकदम टाकाटकमध्ये असतात की कशी राहतात किंवा काही करतात. जर आपण आपल्या मुलांचं संगोपन करता येत नसेल, त्यांचं पालनपोषण करता येत नसेल, तर त्या मुलांना जन्माला घालून उपयोगच काय? आणि जर तुमची बघा माझ्या समोरची गोष्ट आहे बरं का, तर उपयोग काय सांगा? माझ्यासमोर घडलेली गोष्ट, जर आपली लायकीच नाही मुलांना सांभाळायची, तर आपण मुलांना जन्माला घालतोच कशाला? का घालायची आणि कशासाठी घालायची ते सांगा.
हां, त्याचं जर आपण पालनपोषण व्यवस्थित करत असेल ना तर ठीक आहे ना. तुमची जर लायकीच नसेल, तुमची लायकी फक्त मुलांना जन्म द्यायचं आणि स्वतः एन्जॉय करायचं, स्वतः राहायचं मस्त मजेत. अरे जग दुनिया नाही येणार आहे उद्या. शेवटीला एक लेक असते ना तर रडाय ओरडायला येते, मुलगा असा तर खांदा द्यायला येतो, लक्षात ठेवा. आणि जसा मुलगा असतो ना, मुलापेक्षाही मुलगी पण तितकीच महत्त्वाची असते. आणि ज्या ज्या घरात मुलगी आहे ना त्या तिथंच खरी लक्ष्मी नांदत असते. ज्या घरात मुलगी आहे ना तिथंच घरात, त्याच घरात लक्ष्मी नांदत असते, एवढं लक्षात ठेवा. आणि मी बघते हो, खूप खूप काही वडिलांचं खूप प्रेम असतं मुलीवरती की मुलीला काहीच कमी पडून देत नाही. पण काही वडील असे कसे हो निर्दयी असतात, काही वडील एवढे निर्दयी कसे असतात की मुलगी झाली की तिला फेकून द्यायचं ना, आणि मुलगा झाला की आपला, आणि मुलगी झाली की फेकून द्यायचं. का रे, त्या मुलीने काय पाप केलं? अरे तुम्हाला माहिती आहे का काय करता? लक्ष्मी आलेल्या लक्ष्मीला ठोकरता. तुमच्या घरात लक्ष्मी येते पावलाने, पण तुम्ही तिला ठोकरता, तुम्हाला घेता येत नाही. तुम्हाला लक्ष्मी भरभराट म्हणजे द्यायला येते दोन्ही हाताने, पण तुम्हाला घेता येत नाही. तुम्ही त्या लक्ष्मीला लांब करता का? फक्त वंशाला दिवा पाहिजे का? मुलगी नको का? पण ती काहीच करत नाही का? तर असं नका करू रे. मुलगी ती पण एक मुलगीच आहे, तिच्यावर का अन्याय करता? तुम्हाला जन्म देणारी पण एक आई, ती पण एक हीच आहे, स्त्रीच आहे. आणि जिला आपण जन्माला घालतो मुलगी म्हणून, ती पण एक स्त्रीच आहे. का तिच्यावरती अन्याय करता एवढं? उद्या त्या मुलीला समजलं की असं असं होतं माझ्या आयुष्यात, एवढं झालं आहे घटना, तिच्या आईने जर तिला सांगितलं तर ती मुलगी तोंड तरी बघेल का? नाही बघू शकणार, अजिबात नाही बघू शकत. आणि मी सांगते बघा, माझं ना माझ्या मुलांवरती खूप जीव आहे. मी ना माझं सुख सर्व बाजूला ठेवले. तुम्हाला खरं सांगा, सगळ्या गोष्टी मी माझ्या बाजूला ठेवल्यात. मी माझं खरं सुख मी माझ्या मुलांमध्ये बघितलं आहे बरं का. माझं जग माझी मुलं आहेत, त्यांच्यासाठी मी जीवाचं रान करेन जोपर्यंत आहे तोपर्यंत. त्यांना कधीच असं सोडणार नाही. आणि भेदभाव तर अजिबातच नाही. मुलगा आहे म्हणून मुलगाचं लाड आणि मुलगी आहे तिला म्हणून फेकून द्यायचं अजिबात. मी जास्त करून माझ्या मुलापेक्षा माझ्या मुलीवर जास्त जीव आहे माझा, माहिती आहे का. एवढी मुलगी माझी हुशार आहे ना, माझ्या खरंच तुम्हाला सांगते माझ्या भावाला बहिणीनं, खूप हुशार आहे माझी मुलगी, खूप हुशार आहे. आणि तिचा बड्डे आहे तर या सगळ्यांनी बड्डेला केक तरी खाऊन जाल, दुसरं काय करू शकत नाही पण केक तरी देऊ शकते तुमची ही गरीब बहीण बरं का. तर बाय सगळ्यांना.
कारण की मी माझी तळमळ सांगते बरं का, माझी तळमळ माझ्या मुलीसाठी काय आहे ते मी तुम्हाला सांगते बरं का. तर बाय सगळ्यांना.